माजी आमदार स्वर्गीय डॉक्टर NR फाटक यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून प्रभाग क्रमांक 4 ड मध्ये अपक्ष उमेदवार डॉक्टर महेशकुमार कांबळे यांच्या अधिकृत प्रचाराचा जोरदार शुभारंभ. भव्य रॅलीत शक्ती प्रदर्शन. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक 4 ड मधून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवणारे डॉक्टर महेशकुमार कांबळे यांच्या अधिकृत प्रचाराला आज जोरदार सुरुवात झाली. प्रचार रॅलीची सुरुवात लोकनियुक्त आमदार स्वर्गीय डॉक्टर NR फाटक यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा बसवेश्वर महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा फुले यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आले. त्यानंतर अमननगर येथील सुफी संत सय्यद शाह ख्वाजा हुसैनी चिस्ती निजामी दर्ग्याचे दर्शन घेण्यात आले. ही प्रचार फेरी मिरज मार्केट परिसरातून सुरू होऊन विद्यामंदिर शाळा परिसर, अंबाबाई मंदिर दर्शन, ब्राह्मणपुरी ते दत्त चौक या मार्गावरून काढण्यात आली. या रॅलीला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून शेकडो कार्यकर्ते व मोठ्या संख्येने महिला भगिनी आणि नागरिक सहभागी झाले होते. संपूर्ण परिसरात डॉक्टर महेशकुमार कांबळे यांच्या नावाचा जयघोष करण्यात आला. यावेळी त्यांचे अधिकृत निवडणूक चिन्ह लिफाफा या चिन्हावर बटन दाबून विजयी करण्याच्या घोषणा देण्यात आल्या. या प्रसंगी नागरिकांना संबोधित करताना डॉक्टर महेशकुमार कांबळे म्हणाले की गेल्या 15 ते 20 वर्षापासून नागरिकांनी हुकुमशाही सहन केली आहे. ही लढाई प्रस्थापित नगरसेवक आणि सर्वसामान्य जनतेतील उमेदवार यांच्यातील आहे. सर्व जाती धर्मातील सर्वसामान्य जनता माझ्या पाठीशी आहे. त्यामुळे मला निवडून दिल्यास नागरिकांना नगरसेवकांच्या दारात जाण्याची गरज भासणार नाही. मी स्वतः त्यांच्या दारात जाऊन काम करून देईन, अशी ग्वाही त्यांनी दिली.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतिबा सावित्रीबाई फुले तसेच बाकीच्या सर्व महापुरुषांना वंदन करून आणि आज सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या 2026च्या सार्वत्रिक महापालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग 4 ड मधून माझ्या प्रचाराला आज सुरुवात करतोय. आणि प्रचाराला सुरुवात करत असताना आपण आज मिरजेचे लोकनियुक्त आमदार डॉक्टर NR फाटक साहेबांच्या पुतळ्याला हार घालून आपण आज प्रचाराची सुरुवात करतोय. ह्याचं कारण असं की मिरजेमध्ये आज जे रेल्वे स्टेशन आहे, मिरजेतलं जे शासकीय रुग्णालय आहे, हे दोन वाचवण्याचं काम हे डॉक्टर NR फाटकांनी केलं होतं. पण याचा विसर भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस या सर्व पक्षाच्या उमेदवारांना पडलेला आहे. डॉक्टर NR फाटकांचं कुणीही आठवणही काढली नाही. डॉक्टर NR फाटकांचं कार्य हे सुद्धा कुणी लक्षात घेतलं नाही. खाजा शमना मिरासाहेब बाबांच्या या पुण्यनगरीमध्ये, गणेशाच्या या मिरज शहरामध्ये नागरिकांनी गेली 15-20 वर्ष हुकुमशाही सहन केलेली आहे. पण सध्याच्या परिस्थितीला सर्वसामान्य जनतेमध्ये कुठेतरी बदल घडवायचा आणि नवीन चेहऱ्यांना संधी द्यायची अशा पद्धतीची मानसिकता ही निर्माण झालेली आहे. आणि ही लढाई प्रस्थापित नगरसेवक विरुद्ध सर्वसामान्य जनतेचा सर्वसामान्य उमेदवार अशा पद्धतीचे असल्यामुळं सध्याच्या या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार माझ्या विरोधात असणारे निरंजन आवटे असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पुरस्कृत उमेदवार देशपांडे असतील, यांनी गेल्या 10-15 वर्षामध्ये आता ज्या प्रभागामध्ये निवडणूक लढवत आहेत त्या प्रभागामध्ये कोणती विकास कामं केली ही प्राधान्यानं सांगणं गरजेचं आहे. याचं कारण असं की अमननगरचा आमचा जो भाग आहे, या मिरजेचे लोकप्रिय आमदार कैलासवासी हाफिजभाई दत्तुरे साहेबांनी अमननगरचा जो विकास केला, अमननगरच्या विस्तारित भागाचा विकास केला. त्यानंतर डॉक्टर राजेंद्र मेहते यांनी इंदिरानगरला पाण्याची टाकी आणली, गटारी केल्या, स्ट्रीट लाईट केलं. त्यानंतर सध्या 15 वर्ष हे निरंजन आवटी, त्यांचे वडील सुरेश आवटी हे नगरसेवक होते. पण त्यांनी या भागामध्ये कोणत्या सुखसुविधा आणल्या, ठोस कोणती कामं केली हे जनतेला सांगणं गरजेचं आहे.